जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरलेल्यापैकी चार उमेदवारांनी सोमवारी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता रिंगणात एकतीस उमेदवार उरले आहेत. आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक उमेदवार रिंगणात असलेली ही निवडणूक ठरणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की देशभरात सुरू असलेल्या निवडणुकीची रणधुमाळी आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची निवडणूक महत्त्वाच्या टप्प्यावर आली असून धाराशिव जिल्ह्याच्या उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीसाठीचा सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीत प्रथमच पस्तीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. अर्ज भरलेल्यापैकी विक्रम काळे, बाळकृष्ण शिंदे, रहीमुद्दीन काझी आणि अरुण जाधवर या चार उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे आता एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. इतक्या मोठ्या संख्येने उमेदवार रिंगणात असून आजपर्यंतच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासातील ही सर्वात मोठी अर्ज दाखल करणाऱ्यांची संख्या आहे. गेल्या वर्षी उमेदवारांची संख्या केवळ चौदा होती. अर्ज मागे घेण्याचा दिवस संपल्यानंतर आता निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून निवडणुकीच्या प्रचाराची खरी सुरुवात मंगळवारपासून होणार आहे. प्रचारात आता एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोपांचा धमाका सुरू होणार आहे. ही निवडणूक दोन बॅलेट युनिटवर होईल. त्यावर एकतीस उमेदवार आणि नोटाचे एक बटन अशी बत्तीस नावे असतील. नोंदणीकृत पक्षाच्या उमेदवारांची आद्याक्षरानुसार बॅलेट युनिटवर क्रमानुसार नावे घेतली जातात. त्यानुसार उमेदवारांचा क्रम दिनांक चोवीस एप्रिलपर्यंत कळणार आहे. लोकसभेसाठी खऱ्या अर्थाने आता प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. यावेळीही पारंपरिक अर्थात एकाच कुटुंबातील राजकीय लढाई दिसत आहे. अर्चनाताई पाटील विरुद्ध खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यात खरा सामना रंगणार आहे. वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढत असल्याने उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांचा करिश्मा कसा चालणार, एम I एमचे उमेदवार कशी लढत देणार, बहुजन समाज पार्टीचा चमत्कार कसा होणार, यावर निवडणुकीचे संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. उस्मानाबाद लोकसभेसाठी एकतीस उमेदवार रिंगणात असल्याने निवडणूक विभागाला दोन बॅलेट युनिटचा वापर करावा लागणार आहे. उस्मानाबाद लोकसभेच्या इतिहासात एकोणीसशे एक्कावन्नच्या पहिल्या व एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या निवडणुकीत दोनच उमेदवार रिंगणात होते. त्यानंतर एकोणीसशे बासष्टपासून उमेदवारांची संख्या वाढू लागली. या निवडणुकीत तीन उमेदवार रिंगणात उतरले. दोन हजार चौदामध्ये सर्वात जास्त सत्तावीस उमेदवारांनी लोकसभा लढवली होती. दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे गेल्या निवडणुकीत केवळ चौदा उमेदवार रिंगणात होते. यावेळी मात्र आजवरच्या इतिहासातील सर्वात जास्त उमेदवार म्हणजे एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. यापुढील सर्व चित्र येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत धन्यवाद. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.